श्री स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा भाग 11वा. कृष्णभट्ट धावतच आपल्या घराकडे जात असताना बस्साप्पा आपल्या घराच्या ओसरीत बसलेला दिसला. मधूनच धावत जाणाऱ्या कृष्णभट्टाला पाहून काही टवाळखोर गावकरी हसूही लागले. मंगळवेढ्यात वेड्यांची काही कमतरता नाही, हा एकाला काढावं तर दुसऱ्याला पाहावं. वेगवेगळ्या पद्धतीने कृष्णभट्टाची मस्करी चेष्टा करत काही टवाळखोर बसले होते. तेलीच एका टवाळखोराने म्हटले की हा एवढा धावत का घरी चाललाय? त्याच्या गाईला गिरायक वगैरे आले की काय? अरे कसली गाय विकली जाणार, भाकड गाय आहे, दूध देत नाही काही नाही. पण तरी पण त्याच्याबद्दल उत्सुकता त्या टवाळखोरांना लागून राहिली. कृष्णभट्ट मात्र धावतच घराकडे गेला आणि आपल्या बायकोला हाक मारू लागला, रमा, अगं ए रमा. रमा धावतच कृष्णभट्टाकडे आली आणि पदर सावरत म्हणाली, काय हो, काय म्हणतील लोक, किती मोठ्याने आवाज करताय? कृष्णभट्ट म्हणाले, अगं लाजनं बोर्डन थांबव आणि मी जे सांगतो ते ऐक. काय हो, आपल्या गाईला गिरायक आलं की काय? गाय विकली गेली की काय? कृष्णभट्टाने कपाळावर हात मारला, आता सांगतो ते मुखाट्याने ऐक आणि तुझं थोडं थांबव बडबडणं. अगं रमा, मला तर अरण्यात परब्रह्म भेटले. इतका तेजस्वी पुरुष मी आजपर्यंत कधीच पाहिलेला नाही. महान योगी सत्पुरुषच असावा. त्या सत्पुरुषाला मी आपल्या घरी येण्यास सांगितले आहे. तो दिव्य पुरुष आपल्या घरी येण्यास तयार झाला आहे. एवढंच ना? अगं एवढंच ना काय, खरोखरच तो आपल्या घरी येणार आहे. रमा म्हणायला लागली, मग तुम्ही स्वतः त्यांना आपल्या बरोबर घेऊन यायचं ना, त्यांना काय आपल्या घरचा पत्ता माहिती आहे का? घरचा पत्ता हे रमाच्या तोंडून ऐकल्यानंतर मात्र कृष्णभट्टांनी कपाळावर हात मारले. कारण कृष्णभट्ट इतक्या आनंदित आणि उत्साहित होते की त्यांनी त्या बुवांना घरचा पत्ता द्यायचाच विसरून गेले. आता हे बुवा कसे घरी येणार या चिंतेने मात्र कृष्णभट्ट काही क्षण तसंच राहिला. त्यावेळी मात्र रमा लटक्या आवाजात म्हणाली, तुमची प्रत्येक कामं ही घाईघाईचेच असतात. आता त्या बेचाऱ्याला आपल्या घराचा पत्ता कसा कळणार? येतो म्हणून सांगितलंय तो कसा येणार? एवढ्यात बाहेरून आवाज आला, मी आलो आहे. तो आवाज येताच दोघेही संभ्रमात पडले. पुन्हा एकदा तो आवाज आला, मी आलो आहे. दोघेही आवाजाच्या दिशेने धावत गेले. पाहतोय तर काय, ओसरीत दिव्य प्रकाश पसरला होता आणि याचा साक्षात्कार होताच दोघेही त्वरेने ओसरीकडे धावले होते आणि दिगंबर स्वामींची ओजस्वी मूर्ती ओसरीत बसलेली पाहून आपले साता जन्मांचे कल्याण झाल्याचे त्यांच्या मनात उत्पन्न झाले होते. मात्र इतकी भावनावश झाली होती की स्वामींना आपल्या नजरेत साठवण्याचा प्रयत्न करत होते. स्वामींना पाहताच आपणास उचंबळून काय येतंय हे त्या दोघांनाही कळत नव्हते. साक्षात परब्रह्माचे दर्शन झाल्याचा आनंद होत असताना त्यांचे डोळे वारंवार भरून येत होते. त्यांना आकलन होत नव्हते. आज आपल्या झोपडीवजा घरात सूर्य कसा उगवला आहे याच विचार करीत असताना दोघांनी भक्तिभावाने स्वामींना हात जोडले होते आणि हात जोडून स्वामींना म्हणाले, दिगंबर बाबा, आपण आलात, आम्ही कृतज्ञ झालो. त्याचवेळी मात्र स्वामींनी आपला हात तोंडाकडे देवत आपल्याला भूक लागल्याचा इशारा केला.
इशारा कळताच कृष्णभट्ट आणि रमा आत्ता तुम्हाला काहीतरी खायला आणतो असे म्हणून घाईघाईने स्वयंपाकघरात गेले. जो आपल्याला दानापाणी देतो त्यांनाच आपण आज दानापाणी देणार आणि आपण कृतज्ञ होणार. आज कृष्णभट्ट आणि रमा क्षणाचाही विलंब न करता, कृष्णभट्टाच्या मनात अहंकार जागला होता आणि क्षणभरातच अहंकार लोप पावला, कारण घरात काहीच खायला शिल्लक नव्हते. सगळीकडे शोधाशोध करत होते. डब्यात भांड्यात घातलेल्या 18 विश्व दारिद्र्य भरून राहिले होते. दोघांचे डोळे भरून आले. आपण उपाशी राहण्याच्या अंगवळणी पडलेली सवय विसरलो कसे, याचे कृष्णभट्टाला आश्चर्य वाटले. कुठून दुर्बुद्धी झाली आणि आपण या दिगंबर बाबांना घरी येण्याचे बोलावले याचं त्याला खूप दुःख होतं. अतिथी विन्मुख जाणार म्हणून रमाच्या डोळ्यामधून अश्रू घळाघळा ढाळत असताना ओसरीत बसलेल्या स्वामींनी पुन्हा हाक मारली, कृष्णभट्टा. कृष्णभट्टांनी रमा लगबगीने डोळे पुसत स्वामींच्या समोर राहिले. त्यांनी अभिवादन उभे पाहून, स्वामी, किती वेळ लागतोय? एवढेच उशीर बसवून ठेवणार आहे का मला? मला भूक लागली आहे. किती वेळ सांगायचं मला खायला आणून द्या. कृष्णभट्टांनी रमांना काय उत्तर द्यावे हे कळत नव्हते. अतिथी असेच करता का असे स्वामी ठणकावून सांगत होते. धरणी दुभंगून पोटात येईल तर बरं होईल असे कृष्णभट्टांनी रमाला वाटले होते. कारण आपण एका भिक्षुकाला घरी बोलवले आणि त्यांना काहीच देऊ शकत नाही. परमपिता परमात्म्याला घरी बोलवून आपण काहीच देऊ शकत नाही याचे त्या खिन्नताने त्यांचे पुन्हा पुन्हा अश्रू वाहत होते. त्यावेळी स्वामी म्हणाले, क्या यही अतिथि है तुम्हारा? नहीं नहीं योगीराज. फिर खाना कहाँ है? हमें भूख लगी है. कृष्ण भट्टाने उदास नजरेने रमाकडे पाहिले आणि रमा हळू आवाजात म्हणाली, मी गावात जाते आणि कुणाच्या घरीतून दूध तरी आणते. रमा गावाने वळतात स्वामी चटकन बोलले होते, रुक जाओ. रमा थबकली. कृष्णभट्ट घाबरून स्वामीकडे पाहू लागले. लगता है तुम दोनों मेरा अतिथि करना ही नहीं चाहते हो. नाही देवा, असे आमच्या मनात काहीच नाही. कृष्णभट्ट हात जोडून स्वामींना सांगितले. पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.